नमस्कार मंडळी, 2024मध्ये रक्षाबंधन नेमकं 18 ऑगस्ट रोजी आहे की 19 ऑगस्ट रोजी आहे, सर्वांचं कन्फ्युजन होत आहे. तर तुमचं कन्फ्युजन दूर करण्यासाठी नेमकं रक्षाबंधन कोणत्या दिवशी येणार आहे आणि राखी बांधण्याची योग्य वेळ कोणती आहे, या व्हिडिओमध्ये आपण जाणून घेणार आहोत. त्यापूर्वी चॅनलवर कुणी नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब, शेअर करा आणि व्हिडिओ आवडल्यास लाईक करायला विसरू नका. तर रक्षाबंधन 2024, राखी पौर्णिमा किंवा रक्षाबंधन हा भावा बहिणीच्या अतूट प्रेमाचा सण आहे, जो दरवर्षी श्रावण महिन्यातील पौर्णिमेला साजरा करण्यात येतो. या दिवशी बहीण भावाच्या मनगटावर राखी बांधते आणि त्याच्या आनंदी जीवनासाठी प्रार्थना करते. जर तुम्हाला रक्षाबंधनाच्या तारखेबद्दल कन्फ्युजन होत असेल तर ह्या व्हिडिओमध्ये सविस्तर माहिती मिळणार आहे, तर व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. हिंदू धर्मात श्रावण महिन्याचे विशेष महत्त्व असते. या महिन्यात अनेक महत्त्वाचे सण, तिथी येतात. त्यापैकी रक्षाबंधन हा भावा बहिणीच्या प्रेमाचा दिवस आहे. श्रावण महिन्यातील पौर्णिमेला हा सण येतो. हा सण भाऊ बहिणीतील प्रेमाचे प्रतीक मानला जातो, ज्याची सर्व बहीण आणि भाऊ देखील आतुरतेने वाट पाहतात. यावेळी सर्व बहिणी आपल्या भावांच्या मनगटावर राखी बांधतात, तसेच त्यांच्या आनंदी आयुष्यासाठी, यशासाठी प्रार्थना करतात. त्यानंतर भावाचे औक्षण करून त्यांच्या मनगटावर राखी बांधतात आणि त्यांना मिठाई खाऊ घालून या सणानिमित्त भाऊ त्यांच्या लाडक्या बहिणीला एखादी भेटवस्तू देतात आणि आयुष्यभर त्यांचे रक्षण करण्याचे वचनही देतात. मात्र यंदा राखी पौर्णिमेच्या तारखेबाबत अनेक लोकांमध्ये संभ्रम आहे. याशिवाय भद्रा आणि पंचकची सावलीही रक्षाबंधनावर पडणार आहे. अशा परिस्थितीत रक्षाबंधनाची नेमकी तारीख कोणती आणि राखी बांधण्याची योग्य वेळ काय आहे, हे जाणून घेऊया. तर ह्यावेळी श्रावण पौर्णिमा ही 18 ऑगस्ट रोजी दुपारी 2 वाजून 21 मिनिटापासून सुरू होईल आणि दुसऱ्या दिवशी म्हणजेच 19 ऑगस्ट रोजी संपूर्ण दिवस असेल. त्यामुळे रक्षाबंधनाचा सण सोमवार 19 ऑगस्ट रोजी साजरा होणार आहे. या वेळेपर्यंत भद्राची सावली असेल ती अशाप्रमाणे. पंचांगानुसार 18 ऑगस्ट रोजी दुपारी 2 वाजून 21 मिनिटापासून भद्रा सुरू होईल, जी दुसऱ्या दिवशी 19 ऑगस्ट रोजी पहाटे 1 वाजून 24 मिनिटापर्यंत राहील. भद्रामध्ये रक्षासूत्र बांधणे शुभ मानले जात नाही. त्यामुळेच राखी बांधण्याचा शुभ मुहूर्त म्हणजे 19 ऑगस्ट रोजी दुपारी 1 वाजून 24 मिनिटानंतर आहे.
राखी बांधण्याचा शुभ मुहूर्त. वैदिक पंचांगानुसार राखी बांधण्याचा शुभ मुहूर्त हा सोमवार 19 ऑगस्ट रोजी दुपारी 1 वाजून 24 मिनिटं ते संध्याकाळी 6 वाजून 25 मिनिटापर्यंत आहे. याशिवाय प्रदोष काळात राखी बांधण्याची उत्तम वेळ संध्याकाळी 6 वाजून 56 मिनिटाने ते 9 वाजून 8 मिनिटापर्यंत आहे. यावेळी रक्षासूत्र बांधल्याने भावांना दीर्घायुष्याचा आशीर्वाद मिळतो असे म्हणतात. रक्षाबंधनाच्या दिवशी भावाच्या उजव्या हाताला राखी बांधणे शुभ मानले जाते आणि शास्त्रानुसार उजवा हात हा जीवनाच्या रोजच्या क्रियांचा हात असल्याचे सांगितले गेले आहे आणि देवतांचाही मनुष्याच्या उजव्या बाजूला वास असल्याचे मानले जाते. असे म्हणतात की उजव्या हाताने केलेले दान आणि धर्म कार्य देव लवकर स्वीकारतो. त्यामुळे धार्मिक कार्यानंतर उजव्या हाताला कलवा वगैरेही बांधले जाते. तर अशाप्रमाणे तुम्ही रक्षाबंधनाचा सण साजरा करू शकता. व्हिडिओ कसा वाटला कमेंटमध्ये नक्की सांगा आणि शेवटपर्यंत व्हिडिओ बघण्यासाठी धन्यवाद.